नमस्कार मराठी मंडळी, ठाकरे बंधू एकत्र पण युती नाहीच. राज ठाकरेंच्या मनात नेमकं चाललंय काय, तर याबाबत सविस्तर जाणून घेण्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. मनसे अध्यक्ष राज ठाकरे आणि ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांचा 5 जुलै रोजी एकत्र विजयी मेळावा झाला. माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे आणि मनसे प्रमुख राज ठाकरे यांची ज्या दिवशी भाषणे झाली त्यावेळी उद्धव ठाकरे यांनी भाजपावर तोफा डागल्या. त्यावेळी राज ठाकरे थोडे राखूनच बोलले. राज ठाकरे हे मराठीबद्दल बोलले. राज ठाकरे यांच्या त्याच भूमिकेची भाजपने प्रशंसा देखील केली. एकंदरीत राज ठाकरे यांची भूमिका अजून देखील स्पष्ट झालेली नाही असं चित्र दिसत आहे. तसंच दुसऱ्या बाजूला राज ठाकरे यांनी आपल्या लोकांना सांगितलं आहे, ठाकरे गटाच्या युती संदर्भात कोणतेही निवेदन करू नका, म्हणजेच वेट अँड वॉच अशी भूमिका राज ठाकरे यांनी घेतलेली आहे. राज ठाकरे विचार करून निर्णय घेतील, परंतु हा निर्णय घेत असताना त्यांना मराठी माणसाच्या जन्मताचा रेटा याचा विचार करावा लागेल. तर याबाबत तुमची प्रतिक्रिया नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.